नमस्कार, Rupa's Cooking Paradise तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण तिप्पट फुलणारी साबुदाण्याची खुसखुशीत अशी कुरडई आणि त्याचसोबत पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर याच्यासाठी काहीही पूर्वतयारी करावी लागत नाही, साबुदाणे भिजवावे लागत नाहीत. अगदी अचानक तुम्हाला वाटलं की आपल्याला आत्ता कुरडई करायची आहे तर तुम्ही लगेच बनवायला घेऊ शकता. तर रेसिपी एकदम सोपी अशी आहे. तर रेसिपीला सुरुवात करूयात, पण तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर कुरडईसाठी इथं मी एक कप साबुदाणे घेतलेले आहेत. तुमच्याकडे मिनी साबुदाणे असले तर तेही वापरले तरीही चालतील. आता हे साबुदाणे आपल्याला लो टू मीडियम हीटवरती चांगले भाजून घ्यायचे आहेत. तर साबुदाणा जो आहे असा छान फुलला पाहिजे आणि त्याला चांगला असा गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता साबुदाणा असा हलकासा उडायला सुरुवात झालेली आहे आणि छान असा फुलला जातोय. तर अशा पद्धतीने छान असा गुलाबी रंगावर मी याला भाजून घेतलेला आहे. तर बघू शकता मस्त असा गुलाबी रंग आलेला आहे. आता आपण हा साबुदाणा एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर साधारणपणे पाच ते सात मिनिटं तरी याला चांगलं भाजून घ्यायचं आहे मीडियम हीटवरती. तर आता हा काढून घेतला मी एका भांड्यामध्ये आणि पूर्ण थंड करून घ्यायचा आहे आपल्याला याला. आता हा साबुदाणा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये हा साबुदाणा घालून घ्यायचा आहे. मग मोठं भांडं असेल तर ते वापरलं तरीही चालेल. मी इथं दोन ते तीन बॅचेसमध्ये याला चांगलं बारीक करून घेणार आहे. छान असं बारीक दळायचं आहे आणि बारीक जी चाळण येते आपली, मैदा चाळतो आपण ज्याने, त्या चाळणीने अगदी चाळून घ्यायचं व्यवस्थित. आता वरती जे राहिलेलं आहे ते परत आणखी घालायचं भांड्यामध्ये आणि परत आणखी एकदा फिरवून घ्यायचं आहे, कारण आपण ते सोऱ्यामध्ये घालणार आहे. तर सोऱ्यामध्ये घालताना कण अडकू नयेत म्हणून अगदी छान बारीक चाळणीनं चाळून घेतलेलं आहे. तर इथं सगळा साबुदाणा बारीक केला तर टोटल जी त्याची पावडर तयार झाली किंवा पीठ तयार झालेलं आहे ते एक कप झालेलं आहे. तर एक कप साबुदाण्याचं एक कपच पीठ इथं भरलेलं आहे. तर त्याच्यासाठी आता कढई घ्यायची आहे. कढईमध्ये दोन कप पाणी घालून घ्यायचं आहे. तर एक कप पिठाला दोन कप पाणी आणि जसं आपण मोदकासाठी उकड काढतो तशी काढायची आहे. तर पहिले इथं चवीप्रमाणे मीठ घातलं, पाणी उकळलं की त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं. आता याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर गॅस कमी करायचा आणि मग जे पीठ आपण घेतलेलं आहे साबुदाण्याचं एक कप भरून, ते पीठ याच्यामध्ये हळूहळू घालत राहायचं आहे. एका हाताने ढवळायचं आणि दुसऱ्या हाताने थोडं थोडं घालायचं. तर इथं गुटळ्या होऊ नयेत म्हणून असं गॅस कमी करून थोडं थोडं पीठ घालत कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे. म्हणजे मग एकसारखं व्यवस्थित असं पीठ तयार होतं. तर इथं सगळं पीठ छान असं घालून घेतलं मी.
आता हे चांगलं मिक्स करायचं आहे, एकसारखं करायचं आहे. जर काही बारीक गुठळ्या असतील तर त्याही व्यवस्थित स्पॅच्युलानं मोडून घ्यायच्या. तर बघू शकता जसजसं पाणी त्याच्यातलं कमी होईल तसतसं याचा एक गोळा तयार व्हायला सुरुवात झाली आहे आणि अगदी छान असा गोळा तयार झालेला आहे. आता गॅस कमी करायचा, याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि याला चांगली एक वाफ आणायची आहे. तर साधारणपणे दोन तीन मिनटं तरी चांगली वाफ आणायची. तर बघू शकता अगदी छान अशी वाफ आलेली आहे, पीठ अगदी व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. आता काय करायचं, हे पीठ आहे ते चांगलं रगडून घ्यायचं आहे. याच्यातल्या ज्या गुठळ्या आहेत त्या पूर्णपणे मोडून घ्यायच्या आहेत. मग ताटात घेऊन तुम्ही पोटॅटो मॅशरनेही मॅश करू शकता. तर साबुदाण्याचं जे पीठ आहे ते खूप चिकट असतं, म्हणून सोऱ्याला अगदी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. तर शेवची जी चकती आहे त्यालाही मी अगदी व्यवस्थित तेल लावलेलं आहे. वरचं जे झाकण आहे त्यालाही तेल लावायचं, म्हणजे मग ते पीठ खूप चिकटणार नाही सोऱ्याला. तर साबुदाणा खूप चिकट असतो, त्याच्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. आता पिठातल्या गुठळ्या मोडून पीठ सगळं असं सोऱ्यामध्ये छान भरून घ्यायचं आहे. तर भरताना थोडंसं हाताला तेल लावलं तरीही चालेल, म्हणजे मग चिकटणार नाही. आता बघू शकता मस्त अशा कुरडया इथं पाडल्या जात आहेत. अगदी छान अशी शेव येते त्याच्यामधून, किंवा जो वेल आहे तो अगदी व्यवस्थित येतोय. आणि आपण तेलाचा वापर केला होता एक चमचाभर, त्याच्यामुळं ते वेल आहे ते एकमेकांना चिकटत नाही आहेत. अगदी छान असं पीठ बाहेर येते शे सोऱ्यामधून. तर इथं साईडनंही मी तुम्हाला दाखवलं, बघू शकता अगदी मस्त आणि नाजूक असे वेल पडतायत इथं. तर एका प्लास्टिक पेपरवरती मी इथं पाडलेल्या आहेत कुरडया. आता यानंतर मी उन्हामध्ये ठेवणार आहे. तर बऱ्याचदा काय होतं, सोऱ्यामध्ये थोडंसं पीठ आणि वरती शिल्लक राहतं. अशा वेळी काय करायचं, ते पीठ आहे ना त्याचंही मी एक दोन पापड लाटून बघितले. खाली पेपर आणि वरती प्लास्टिक पेपर ठेवून आपण जसं बॉबी पापड लाटतो त्या पद्धतीनं पातळ असे पापड लाटलेले आहेत. तर तेही अगदी मस्त असे झाले, एकदम ट्रान्सपरंट झालेले आहेत. आणि आता कुरडयाही आणि हे पापडही अगदी छान असं दोन ते तीन दिवस आपल्याला उन्हामध्ये सुकवायचं आहे. तर पाच सहा तासानंतर वरून थोडेसे सुकले की लगेच त्यांना थोडंसं पलटवून ठेवायचं, म्हणजे मग खालच्या साईडनंही अगदी व्यवस्थित असे सुकले जातात. तर इथं बघू शकता मस्त असं तीन दिवस मी यांना सुकवून घेतलेलं आहे. आणि कुरडया बघू शकता एकदम नाजूक आणि पांढऱ्या शुभ्र अशा झालेल्या आहेत, एकदम मस्त अशा सुकलेल्या आहेत इथं. तर या जे आपण मिश्रण तयार केलं एक कप साबुदाण्याचं, त्याच्यामध्ये वीस कुरडया तयार झाल्या आणि पाच ते सहा पापड तयार झालेले आहेत. जर कुरडया जमल्याच नाही तर मग छोटे छोटे गोळे करून तुम्ही त्या पद्धतीनं पापडही बनवू शकता. तर अगदी मस्त आणि नाजूक अशा कुरडया इथं झालेल्या आहेत आणि पापडही बघू शकता मस्त असे ट्रान्सपरंट झालेले आहेत. तर इथं आपण आता हे तळूनही बघूयात. तर कुरडई मी आता कढईमध्ये टाकतीये. तर तेल अगदी छान गरम करून घेतलंय. बघू शकता कुरडईची साईज जी आहे ती अगदी दुप्पटीपेक्षा जास्त आहे आणि मस्त कुर खुसखुशीत अशी झालेली आहे.
तर अगदी छान अशा फुलतायत कुरडया, एकदम मस्त झालेल्या आहेत. आता पापडही तळून बघूयात. तर पापडही याच्यामध्ये टाकल्यानंतर बघू शकता पापड तर एकदम तिप्पट असा फुलला जातोय. तर या पद्धतीनं तुम्ही पापडही याचे बनवू शकता छोटे छोटे गोळे करून. एकदम मस्त असे होत आहेत, खुसखुशीत होत आहेत आणि एकदम पांढरे शुभ्र असे होत आहेत. याच्यामध्ये अजिबात कण असा लागत नाही, कारण आपण पीठ बनवून घेतलं होतं, त्याच्यामुळं अगदी एकसारखं सगळं शिजलं जातं. तर इथं मस्त असे खुसखुशीत दुप्पट ते तिप्पट फुलणारे पापड आणि मस्त कुरडया साबुदाण्याच्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. तसंच तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती देखील क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशा छान छान रेसिपीज लगेच पाहता येतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.